आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पत्नी नांदयाला येत नसल्याने जावाईचा सासूवर चाकूने प्राण घातक हल्ला, आरोपीला 24 तासात अटक. तामगाव पोलिसांची कार्यत्परता, 4 दिवसाची पोलीस कोठडी. पत्नीला दारू पिऊन मारहाण करीत असल्याने पत्नी आईचे घरी पातुर्डा राहण्यास आली. पत्नी नादायला घरी येत नसल्याने रागाच्या भरात जावाईने सासूवर चाकूने प्राणघातक हल्ला केला. जखमी महिलेचे नाव भागरताबाई जगदेव बोंबडे, वय 49, राहणार पातुर्डा आहे. जावाई आरोपी सदर घटना स्थळावरून फरार झाला होता. तामगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष दुय्यम ठाणेदार जीवन सोनवणे, बीट जमादार प्रमोद मुळे, संतोष मेनहेगे यांनी परिसर पिंजून काढून आरोपी जावाई पांडुरंग श्रीकृष्ण अढाव यास 24 तासात अटक केले. आरोपी जावाईला 4 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली. याबाबत थोडक्यात हकीकत अशी आहे की तेल्हारा तालुक्यातील माळेगाव बाजार येथील रहिवासी आरोपी पांडुरंग श्रीकृष्ण अढाव यास दारू पिण्याची सवयी असल्याने पत्नीला नेहमी मारहाण करीत असल्याने पत्नी पातुर्डा माहेरी आली. पत्नीला घेण्यासाठी मात्र नांदायला व सोबत न जाण्यास नकार दिल्याने याचा मनात राग धरून आरोपी जावाई याने जीवे मारण्याच्या उद्देशाने सासूवर चाकूने सपासप वार करून गंभीर केल्याची घटना मार्च 12 रोजी रात्री 8 वाजता घडली. जावाईने सासूवर चाकूने हल्ला केल्याने सासूने वाचविण्यासाठी आरडाओरड केल्याने घटनास्थळी मुलाने व शेजाऱ्यांनी धाव घेतली. गंभीर जखमी अवस्थेत मुलाने आईला अकोला येथील मेन हॉस्पिटलला उपचारासाठी हलविले. तात्काळ शस्त्रक्रिया झाल्यामुळे सध्या प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली. तामगाव पोलीस स्टेशनला राजू जगदेव बोंबडे, राहणार पातुर्डा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी पांडुरंग श्रीकृष्ण अढाऊ, राहणार माळेगाव बाजार, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला याच्या विरुद्ध गुन्हे दाखल करून तामगाव पोस्टेचे ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनात दुय्यम ठाणेदार जीवन सोनवणे, बीट जमादार प्रमोद मुळे, संतोष मेन्हेगे यांनी तपास चक्र फिरवीत 24 तासात आरोपीला अटक केले. संग्रामपूर न्यायालयात हजर केले असता आरोपीस 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली. 24 तासात आरोपी जावाई यास अटक केल्याबद्दल तामगाव पोलिसांचे कौतुक होत आहे. तामगाव पोस्टेचे ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास दुय्यम ठाणेदार जीवन सोनवणे करीत आहेत.